काय तुम्ही सांगा?
पोचलो मी आता, सुरुवात होईल आता आणि सुरुवात होईल, काय प्रॉब्लेम नाही.
इकडे बघा सर.
पहिले ते दोन फेरी पूर्ण झाले, जो कल दिसून येतोय त्यामध्ये imtiaz Jaleel आघाडीवर आहेत, त्या पाठोपाठ भुमरे आणि तुम्ही तिसऱ्या क्रमांकावर आहात.
असू द्या ना, मागच्या वेळा असंच झालं होतं, आता चांगलं होईल. आता पुढे अजून खूप आहे, खूप आहे. 13,000 मत, 13 लाख मतदान आहे. 13 लाख मतदानामध्ये अजून खूप आहे. आता येताना कमीत कमी लोकांनी सगळ्यांना सांगितलं आम्ही दिलं मतदान तुम्हाला, आम्ही दिलं मतदान, आम्ही ओळखीचे नाही काही नाही. पण एकंदरीत मी या ठिकाणी सांगतो, विजय हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचाच होईल, बाकी कोणाचाही होऊ शकत नाही. बाकी कोणी गद्दार लोकांचा कधीच होणार नाही. निष्ठावंतांचा होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला,
नाही, तुम्ही असं म्हणाले की मी आलोय आता, तुम्ही
खैरे साहेब, तुम्ही
मी आलो ना आता,
आले की लीड सुरू होते.
पूजा करून आलो ना.
बरं मला सांगा, तुम्ही सध्या तरी तिसऱ्या स्थानी आहात. imtiaz Jaleel यांना लीड मिळाले 3000ची, Sandipan Bhumre दुसऱ्या स्थानी आहेत, तुम्ही तिसऱ्या स्थानावरती आहात.
ये मैंने नीचे कर दिया रे भाई,
नाही असू द्या ना, काय
इकडे इकडे सर, इकडे बघा.
और नीचे करू.
तसं काहीच नाही आहे.
इकडे बघा सर, इकडे.
पुढे पहा काय होतं.
बदलेल ट्रेंड, बदलेल.
चला, कारण 13 लाख मतदान आहे, 13 लाख मतदान झालेलं आहे, त्याच्यामुळे ते सगळं चेंज होईल ना. अजून बाकीचे आमचे बरेच गठ्ठे येऊ लागले.
ये बूम नीचे करना चेहरे पे.
हा,
किती मतांची आघाडी घ्याल?
50,000
इकडे बघा सर, इकडे सर, इकडे बघा. किती किती मतांची आघाडी आहे?
50,000ची आघाडी घेणार मी.
लोकांनी कुणाला मतदान केलं असं वाटतं तुम्हाला?
कुठे लोकांनी मतदान केलं आहे, निष्ठावंत माणूस जो असेल त्याला, निस्वार्थी जो असेल तो त्याला.
लोकांनी मतदान कुणाला केलं? ओके.
ओके, चला, thank you, thank you.
आता जाऊ द्या.